नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 21 मार्च 2025. आज रोजीचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, पहिली कृषी उत्पन्न बाजार समिती आहे यवतमाळ. आवक आलेली आहे 472 क्विंटल. किमान दर आहे 3400, कमाल दर आहे 3990, सर्वसाधारण दर आहे 3695 रुपये. पुढील बाजार समिती आहे नागपूर. आवक आलेली आहे 365 क्विंटल. किमान दर आहे 3600, कमाल दर आहे 3980, सर्वसाधारण दर आहे 3885 रुपये. पुढील बाजार समिती आहे अमरावती. आवक आलेली आहे 3127 क्विंटल. किमान दर आहे 3750, कमाल दर आहे 3925, सर्वसाधारण दर आहे 3837 रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगणघाट. आवक आलेली 1636 क्विंटल. किमान दर आहे 2700, कमाल दर आहे 4120, सर्वसाधारण दर आहे 3600 रुपये.